नमस्कार, मी अवंती तुमचं स्वागत करते आपल्या Indian Mom Avanti या चॅनलमध्ये. तर सकाळी पण मी जसं सांगितलं होतं तुम्हाला, खूप मोठी गुड न्यूज आहे. तर आज आहे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम. आम्हाला जायचं आहे आता हॉलवरती. ऑलमोस्ट सगळे पाहुणे हॉलवरती गेलेले आहेत. मी रोहिणी आता राहिलेलो आहे फक्त, वेदांत वगैरे. तर मी असं अशा प्रकारे तयार झालेली आहे सिम्पलमध्ये. आणि आता आमचा डान्स पण असणार आहे, बघूयात काय काय होतं ते. रोहिणी पण खूप छान तयार झाली, तुम्हाला थोडक्यात दाखवते मी थोड्या वेळामध्ये. तर ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो, इथं कूलर चालू आहे, तुम्हाला आवाज येईल का नाही माहिती नाही, तर तो क्षण आलेला आहे. <laughs> तर मंगल कार्यालयात आता जायचं आहे. खूप छान डेकोरेशन झालेलं आहे आणि तिथे इथे आहे रोहिणी. तर मला कसं वाटतंय रोहिणी, आज खूप छान मोठा क्षण आहे तुझ्या लाईफमधला.
खूपच खूपच खरंच खूप मोठा क्षण आहे आणि मला खूप छान वाटतंय.
हां <laughs>
ते एक फिलिंग वेगळीच आहे आई होण्याची.
हो.
आणि अ, जेव्हा बाळ किक करतं ना, तेव्हा एक अ, एक वेगळंच असं मनातून प्रेमाची भावना जी असते, म्हणजे आई ही अ, बाहेरच नाही तर नऊ महिने जे पोटात वाढवते बाळ, तेव्हापासूनच ती त्यावर प्रेम करते. म्हणजे आईचं एक निखळ प्रेम मला अनुभवायला भेटत आहे.
हम्म. अनुभवायला भेटतंय. खूप छान गिफ्ट दिलेलं आहे मला रोहिणी आणि वेदांनी.
हो ना.
<laughs> आता हे बाळ माझं पण आहे असं मला खूप छान म्हणजे फिलिंग येते आहे, काय सांगता येत नाही.
करेक्ट.
पण तुमचे चांगले आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या रोहिणीच्या, वेदांच्या आणि बाळाच्या. स्वामी समर्थ महाराज सगळं काही व्यवस्थित करू हीच माझी पण प्रार्थना असेल. तर तुम्हाला सगळं मी हॉलवरती दाखवते आणि प्लीज ब्लॉग माझा असं मागे पुढे येईल कोणते काय माहिती नाही, पण जसं होईल तसं मी शूट करते. आणि यावेळेस मी ठरवलेलंच आहे की सगळं मला तुम्हाला दाखवायचंच आहे. आणि खूप छान डेकोरेशन आहे, तुम्हाला आता मी सगळं दाखवणार आहे. गेम होणार आहेत, खूप काही काही होणार आहे.
आणि आमच्यासाठी खूप मोठं सरप्रा सरप्राईज ठेवलंय यांनी. काही सांगितलं नाही आम्हाला काय प्लॅन केलंय काही नाही, आणि आम्हाला एकदम शेवटी बोलवणार आहेत, तर तुम्हाला कळेलच नक्की काय आहे ते.
हां, काय आहे ते. <laughs>
सगळ्यांनी टाळ्या वाजवून यांचं आपण स्वागत करूया. फुलले रे.
सजले रे क्षण माझे सजले रे, फुलले रे क्षण माझे फुलले.
हो.
केक कटिंगसाठी जो जे गाणं आहे ते खरं तर बड्डे गीत आहे, पण तरी मग कटिंग झालेली आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या. सगळ्यांना केक खायचा पण आहे, फक्त केक कटिंग नाहीये.
मुलगा पाहिजे म्हटलं तर व्हाईट फुगा, रेड आणि मुलगी म्हटलं तर रेड फुगा. एकच उत्तर. हा, एकच उत्तर. वेदांचं आलं उत्तर. व्हेरी गुड. दोघांना पण पॉइंट यासाठी. एकदा टाळ्या वाजू द्या. आता बघू त्याचा रिझल्ट काय नाही बरं का. नीट उत्तर द्या वेदांत, लक्ष दे. हा, बरोबर उत्तर द्यायचं. बाळाचं डायपर कोण बदलणार आधी सांगा. आधी बाळाचं डायपर कोण बदलणार? दोघंही. झालं, त्या बाळाचे तर हालच होणार दोघं जण ओढाओढी केलं तर. खरंय की नाही?
पण तुला लक्षात दोन्ही फुगे घेतलेत वर, म्हणजे दोन्ही बदल आणि ही एकदाच आहे, म्हणजे वेदांतवर जास्त जबाबदारी आहे. जास्त कोण करणार?
चला, याच्यात तर दोघंही करणार, म्हणजे खरोखरच बाळ खूप भाग्यवान आहे आणि ते असणारच आहे. आई बाबा आजी आजोबा सगळेच त्याचे लाड करणार.
खरंच आहे, त्यांच्या घरामध्ये तर आनंदाचा क्षण आहे आणि खूप दिवसांनी एक छोटंसं बाळ पिल्लू त्यांच्या घरी त्याचं आगमन होणार आहे.